नमस्कार मित्रा हो, आजच्या भागामध्ये आता राणी ही तिच्या वस्तीत आलेली असते आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. सगळेजण खूप आनंदात असतात. तर आता राणीची आई राणीजवळ येते आणि म्हणते की माझी लाडी राणी आली लाडाची असं म्हणते आणि राणीवरून तिथे ती राणीची लिस्ट वगैरे काढते आणि आता म्हणते की राणी, तू खूप दिवसांनी इथून आली आहे. तर आता लगेच ते आले कामगार वगैरे ते म्हणतात की तू राणी आता महाडिकांची सून झालीस, त्यामुळं तुला आता आम्हाला राणी नाही म्हणता येणार, तुला आता मॅडम म्हणावं लागेल. तर आता लगेच राणी म्हणते की तसं काही नाही आहे, मी व्यवस्थित आली आहे, आता मी राणी झाली तुमचीवाली आणि महाडिकांच्या जरी ते घरी असले ना तरी पण मी तुमची राणीच आहे, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबतच आहे कायम. आणि हे बघा, मी अजून राणीच आहे, तुम्ही मला मॅडम वगैरे म्हणायची गरज नाही आणि मला जर कोणी मॅडम म्हटलं तर मग मी त्यांच्याशी बोलणारच नाही असं राणी म्हणते. तर आता ते म्हणतात, सगळे म्हणतात ठीक आहे राणी, चल आता घरामध्ये. तर राणीला आता तिची आई त्या घरात घेऊन येतात. तर राणीला बुवा आणि राणीची आई म्हणतात की राणी, तू गेली आहे तिकडं, पण तू तिकडचीच झाली, आम्हाला करमत नाही अगं, तुझी खूप आठवण येते. आणि काय गं, तुला करमतं का तिथे? तुला करमत असं ना महाडिकांचं एवढं मोठं घर वगैरे म्हणल्यावरती, पण आम्हाला अजिबात करमत नाही राणी तुझ्याशिवाय. तर राणी म्हणते की आई, तसं काही नाही आहे, तुम्हाला कसं सांगू. तर आता लगेच बुवान ते विचारतात, काय गं राणी, तुझ्यासोबत ते इंग्रजीत सर चांगले वागतात ना, तुला काही त्रास वगैरे देत नाही ना? तर आता राणी मग लगेच राणीच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तिला आठवतं तिला कसा त्रास देतात त्या घरामध्ये, मालती कसा त्रास देते, इंग्रजीत कसा त्रास देतो, हे सगळं काही तिला आठवतं आणि तिला खूप वाईट वाटत असतं. तर आता इंद्र हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि त्याला खूप आनंद झालेला असतो. तो म्हणतो एकदाची माझ्या मागची बॅत गेली, मला खूप टेन्शन होती तिचंवालं, बरं झालं गेली आहे ती, आता परत कधी येऊ नाही ती, पण मला काय आबांनी सांगितलं आणायला जायला, पण आता मी नाही जात असं तो म्हणत असतो. तेवढ्या तिथे त्याची आई येते, मालती येते आणि मालती म्हणते काय रे इंग्रजीत, काय करतोयस आणि काय रे, तुला ती राणी गेली तर करमत नाही आहे का खरंच? तर इंग्रजीत म्हणतो आई तसं काही नाही आहे, ती गेली ना ते एकदाचं बरं झालं माझ्यासाठी. तर आता ती म्हणते की हे बघ इंग्रजीत, त्या राणीला तू परत इथे आणूच नको, कारण ती इथे आली तर घर कसं वाटतं आपलं तू बघितलं आहे ना, त्यामुळं त्या राणीला परत आपल्या घरात आणूच नको असं ती म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.